हाय श्राव, हाय श्राव. चला पटपट पटपट जॉईन व्हा, लाईक करा स्ट्रीमला. विचारा तुम्हाला म्हणजे काही आता काल जे शिकवलं होतं आपण त्यात काही अडचणी असेल तर विचारू शकता. चला कोण कोण जॉईन झाले कमेंट करा fast. Good evening, good evening Shravani. चला बाकी मेंबर लाईक पण करा स्ट्रीमला आपल्या. तुमचे मित्र मैत्रिणी कोण असतील तर त्यांना पण शेअर करा आपली लाईव्ह स्ट्रीम. आवाज येत नाही, आवाज येत नाहीये. प्रथमेश निकम हाय. आवाज येत नाहीये का माझा? एकच मिनिट, आवाज सेट हे करूया आपण. आवाज येतोय का आता? आवाज येतोय का? कमेंट करा फास्ट. आवाज येतोय का किंवा व्हिडिओ क्लिअर? कमेंट. मला आवाज येत नाहीये म्हणजे मला लक्षात येत नाहीये. येत आहे, ओके ओके. चलो आता आपण 2.3 पर्यंत बघितलं होतं. एक दोन मिनिटं वाट बघूया, तोवर तुमचे काही क्वेश्चन असतील तर. मॅम अडकत आहे आवाज, अडकत आहे का? नाही अडकायला पाहिजे, नेट पण व्यवस्थित आहे माझं. चला सराव संच कुठले कुठले लेसन बघितलेले आपले? आपले 3-3 लेसन शिकवून झालेले आहेत आपल्या ऑनलाईन क्लासेसला. काल आपण 2.4 बघितला होता. ब्लर दिसत आहे मला. I think तुला मग काहीतरी प्रॉब्लेम असेल, नेटवर्क इश्यू असेल श्रावणी. बाकीच्यांना काही प्रॉब्लेम आहे का? बाकी मेंबर क्लिअर दिसतंय का? बाकीचे जे मेंबर आहेत त्यांना दिसतंय का आणि आवाज क्लिअर येतो का ते सांगा, नाहीतर मग मला नेट चेक करावं लागेल माझं. जॉईन मेंबर, आवाज क्लिअर येतोय का? क्लिअर दिसत नाही. 1 मिनिट.
आता बघा, आता क्लिअर दिसतंय का? क्लिअर दिसतंय का आता? एक काम करूया आपण, लाईव्ह स्ट्रीम परत एकदा चालू करूया, ठीक आहे? लाईव्ह हे बंद करू आणि परत एकदा रिजॉईन होऊया आपण, ठीक आहे? 1 मिनिट.